कडीचं नाही झाड सांगायचं, मधलं मधली झाड किती होत्या
सोयाबीन नाही इकडे जास्त.
कोणाकडे नसते, तरी पण माहित असावं सांगतो. सोयाबीनला ना कमीत कमी तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी शेंगा लागतात. तर तुम्हाला सांगतो, तुमच्या इथं जर चाळीस शेंगा लागल्या तर सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागल्या एका, तर एक क्विंटल सोयाबीन होते. मग चाळीस शेंगा लागल्या तर त्याला सहा न भागायचा, सहा सात छत्तीस सहा सत्तर बेचाळीस, म्हणजे चाळीस शेंगा लागल्या तर सात क्विंटल सोयाबीन होते. हे गणित तुम्ही लक्षात घ्यायचं. असो कांद्याचा कांदा पीक आमच्याकडे नसतं, पण भावाबद्दल सांगतो. कांद्याचा भाव वाढणार आहे की नाही कोणाला विचारत जाऊ नका. एक सोपं काम सांगतो, यावर्षी तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये यावर्षी एकदा तुमचा ऐंशी पर्यंत माझा कांदा जाईल, म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आणखीन एक परत सांगतो, कांद्याचा भाव कोणाला विचारायचा तुम्हाला सांगतो, कांदा वाढणार आहे की नाही कसं ओळखायचं, काय करायचं, ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये मध्य प्रदेश मध्य प्रदेशच्या पा म्हणजे पावसावर लक्ष ठेवायचं. मध्य प्रदेश ऑगस्ट सप्टेंबर मध्ये खूप पाऊस झाला तिथला कांदा खराब होतो, मग महाराष्ट्रातल्या कांद्याचा भाव वाढतो. आणि त्याच्यानंतर काय करायचं, सप्टेंबर ऑक्टोबर आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक या तीन भागाचा लक्ष ठेवायचं. त्या भागावर तिकडे जर मुसळधार पाऊस पडला की तुमच्या कांद्याचा भाव वाढतो. सगळ्यात सोपं हे गणित त्याच्यावर लक्षात येतं. या ठिकाणी कोणाची शंका असेल तर आणखी थांबतो. या ठिकाणी या कृषी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी भव्य दिव्य असा शेतकरी मेळावा आयोजित केला, त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.